सतरावा किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव मंगळवार नऊ जानेवारी ते शुक्रवार बारा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. यानिमित्त दिला जाणारा किर्लोस्कर वसुंधरा मित्र पुरस्कार दिल्ली येथील पत्रकार निवेदिता खांडेकर, सोलापूर येथील पर्यावरण कार्यकर्ता अनिता योगेश माळगे आणि अमेरिकेतील मोंगाबे या पर्यावरणीय चित्रपट निर्मात्या संस्थेला देण्यात येणार आहे, अशी घोषणा आज आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. यानिमित्त दिला जाणारा किर्लोस्कर वसुंधरा मित्र पुरस्कार दिल्ली येथील पत्रकार निवेदिता खांडेकर, सोलापूर येथील पर्यावरण कार्यकर्त्या अनिता योगेश माळगे आणि अमेरिकेतील मोंगाबे या पर्यावरणीय चित्रपट निर्मात्या संस्थेला देण्यात येणार आहे, अशी घोषणा आज आयोजित पत्रकार परिषदेत करण्यात आली. यावेळी महोत्सवाचे अध्यक्ष राजेंद्र देशपांडे, महोत्सवाचे फेसिलिटेटर आनंद चितळे आणि महोत्सवाचे संयोजक वीरेंद्र चित्राव उपस्थित होते. यावेळी महोत्सवाच्या बोधचिन्हाचे अनावरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सतरावा किर्लोस्कर वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव चार दिवस रंगणार असून रसिकांसाठी विनामूल्य खुला असणार आहे. सकस अन्न, समृद्ध निसर्ग आणि आरोग्यपूर्ण समाज हा या महोत्सवाचा विषय आहे. नऊ ते बारा जानेवारी दरम्यान भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी तीन तासांचे प्रक्षेपण सकाळी अकरा वाजता आणि संध्याकाळी सात वाजता रोजचे पुनर्प्रक्षेपण करण्यात येणार आहे. या महोत्सवात सहभागी होण्यासाठी नावनोंदणी करणे आवश्यक आहे. तज्ज्ञांचे मार्गदर्शन, छायाचित्र प्रदर्शन, वसुंधरा सन्मान, चर्चासत्रे आणि चित्रपट यामुळे हा महोत्सव रंगतदार होणार आहे. या महोत्सवामध्ये शंभरपेक्षा जास्त फिल्म्स प्रदर्शित करण्यात येणार असून त्यांना महोत्सवाचे सल्लागार doctor Gurudas Nulkar, Sanjay Patil, doctor Rajshri Joshi, doctor Mandar Datar, doctor Priyadarshini Karve, Swapnil Kumbhojkar आणि आरती कुलकर्णी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. यानिमित्त बेस्ट ऑफ सेंच्युरी एशिया हे छायाचित्र प्रदर्शन ऑनलाईन स्वरूपात होणार आहे. सेंच्युरी एशिया मासिक हे भारतातील अग्रगण्य आणि सर्वाधिक वाचले जाणारे मासिक असून याद्वारे जैवविविधता, शाश्वत हवामान आणि सर्वांसाठी समान भविष्य असलेल्या जगाचा लेखाजोखा मांडला जातो.
आता न्यूट्रिशियस फूड हा विषय, तर त्याच्या अंडर आम्ही आता कल्टिवर्स असेल, मल्टी क्रॉपिंग सिस्टीम असेल, क्रॉप रोटेशन असेल, अर्बन फार्मिंग हा एक महत्त्वाचा विषय विशेषतः सगळ्या शहरांमध्ये आपण झालेला पाहतो. ॲग्रो क्लायमॅटिक झोन्स हे आता तयार व्हायला लागलेत, इरिगेशन हा महत्त्वाचा विषय आहे. असे कितीतरी विषय, animal farming, nutrition and immunity हा महत्त्वाचा विषय आहे. हे सगळे न्यूट्रिशियस फूड या थीमच्या अंडर एवढे विषय हे काही वेळेला थीम फिल्म्समधनं, काही काही वेळेला हे पॅनल डिस्कशनमधनं, हे फेस्टिवलमधनं मांडले जाणार आहेत. जसं की फ्लरिशिंग नेचर हा विषय, त्यामध्ये आता फूड चेन्स हा महत्त्वाचा विषय, फूड वेब आहे, वाईल्ड लाईफ ऑफकोर्स आहेच आहेत, कितीतरी प्रकारची इकोसिस्टीम, बायोडायव्हर्सिटी, असे एक बारा पंधरा विषय हे फ्लरिशिंग नेचरच्या अंडर आपण करतो आहोत. आणि हेल्थ ऑफ सोसायटी महत्त्वाचा सब्जेक्ट व सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे झुनॉटिक डिसिजेस हा करोनाच्या काळातला जगभरातला हेल्थ इंडस्ट्री असेल किंवा हेल्थ रिसर्च, या सगळ्यामधला महत्त्वाचा विषय झुनॉटिक डिसिजेस होता. Of course car carbon footprint, water footprint, एवढे सगळे विषय आपण या महोत्सवामधनं कव्हर करणार आहोत वेगवेगळ्या माध्यमातनं. आता मी व्यासपीठावरच्या दोघांनाही विनंती करेन की या महोत्सवाचा जो लोगो आहे.
वीरेंद्रनी मगाशी सांगितलं की थीम जी आहे ही म्हणजे न्यूट्रिशियस फूड, फ्लरिशिंग नेचर आणि हेल्दी सोसायटी असं सांगितलं. जर तुम्ही जर बघितलं तर हे एकमेकावर सगळं अवलंबून आहे, एकमेकाशी अवलंबून आहे. म्हणजे ही थीम घेताना जर तुम्ही बघितलं तर समृद्ध निसर्ग असल्याशिवाय सकस अन्न तयार कसं होईल आणि सकस अन्न खाल्ल्याशिवाय हेल्दी म्हणजे आरोग्यपूर्ण समाज हा कसा निर्माण होईल? आणि त्याच्यामुळे हे तिन्ही घटक हे महत्त्वाचे आहेत. आणि त्याच्यामुळे ही जी थीम जी आपण निवडली आणि पाच वर्षासाठी निवडली आहे, कारण काय आहे की ह्या प्रत्येक घटकाचं त्याच्यावरचं जे काम आहे हे प्रचंड मोठं आहे आणि हे प्रत्येक घटकामध्ये स म्हणजे सब सेक्शन परत आहे, उपघटक आहे आणि त्याच्यावरती प्रत्येक ह्याच्यावर आपण ज्यावेळेला काम करतो त्याचा इफेक्ट दिसायला बऱ्यापैकी वेळ लागतो.